नमस्कार, दिवाळी सिरीजमधली आपली चौथी रेसिपी आहे तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत स्वादिष्ट करंजी. बऱ्याचदा करंजी केल्यानंतर करंजीचं आवरण मऊ पडल्या जातं, तर आज आपण मऊ पडू नये म्हणून मी यामध्ये एक खास साहित्य घातलेलं आहे. ह्या साहित्याचा तुम्ही वापर केला तर अगदी संपेपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत तुमची करंजी राहील. चला तर मग वेळ न वाया घालवता सुरुवात करूयात. तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत करंजी बनवण्यासाठी एका जाडबुडाच्या कढईमध्ये मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता घेताना जे माप आहे, कुठल्याही घरामध्ये वाटी असेल किंवा मग एखादा कप असेल, पूर्णपणे जे माप आहे ते कुठल्याही एका वाटीने किंवा कपाने घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे प्रमाणबद्ध सामान घेतलं की होणारा जो पदार्थ आहे तो अचूक प्रमाणात देखील होतो, कुठल्याही पद्धतीचा बिघडत देखील नाही. आता मंद आचेवर सतत हलवत आपल्याला पाच ते सहा मिनिटं पूर्णपणे जे सुकं खोबरं आहे ते परतून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क किंवा खूप जास्त लाल देखील करायचं नाही. खूप जास्त लाल झालं की मग जे सारण आहे ते देखील अगदी लालसर रंगाचं दिसतं, त्यामुळे आपल्याला खूप जास्त लाल देखील करायचं नाही. तर बऱ्याचदा आपण पूर्णपणे सुकं खोबरं जे आहे ते चांगल्यापैकी भाजून घेतल्यामुळे जी करंजी आहे ती आरामशीर एक ते दीड महिना टिकते आणि त्यामधलं जे खोबरं आहे ते देखील खवट होत नाही. कच्चं खोबरं घातलं की मग शक्यतो करंजी जास्त दिवस राहिली की मग खायलाही देखील कवट लागते. ह्या पद्धतीचं मी चार ते पाच मिनटं मंद आचेवर सतत हलवत सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आपण आता एका डिशमध्ये काढणार आहोत. सेम कढईमध्ये मी मोठा चमचा भरून खसखस घेतली. आता आपल्याला खसखस अगदी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे, जेणेकरून करपणार नाही कुठल्याही पद्धतीची. आवर्जून तुम्ही सारणामध्ये जरूर घाला, अतिशय अप्रतिम लागते करंजी खाताना. एक चमचा भरून काजूचे काप, एक चमचा भरून बदामाचे काप आणि एक छोटा चमचे भरून चारोळ्या टाकून घेतल्या. आता जे ड्रायफ्रूटचे जे प्रमाण आहे तुम्ही कमी किंवा जास्त देखील करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. आता भाजल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. सेम कढईमध्ये मी ज्या कपाने सुका खोबऱ्याचा किस घेतलेला होता त्याच कपाने मी बारीक रवा घेतलेला आहे, अगदी झिरो नंबरचा. यामध्ये एक मोठा चमचा भरून आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त देखील टाकायचं नाही. आता आपल्याला पाच ते सहा मिनिटं अगदी झिरो नंबरचा जो रवा घेतलेला आहे तो देखील अगदी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत मंद आचेवर, कुठल्याही पद्धतीचा फुल गॅस देखील करायचा नाही. आता खूप जास्त तुपाचा वापर केला की मग जो रवा आहे तो अगदी ओलसर होतो व त्यामुळं त्यामधलं करंजीमधलं जे सरण आहे पूर्णपणे सारण ते गच्च देखील होतं. इथे आता पूर्णपणे मी रवा देखील भाजून घेतलेला आहे. आता आपण जे तयार करून घेतलेलं पूर्णपणे सामान आहे किंवा साहित्य आहे त्यामध्ये मी भाजलेला रवा टाकून घेतलेला आहे व चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचा आहे आपले सुके खोबरे, रवा, त्यानंतर ड्रायफ्रूट्स. त्यानंतर ज्या कपाने रवा घेतला, ज्या कपाने सुकं खोबरं घेतलं त्याच कपाने इथे मी पिठी साखर घेतली. अगदी मस्त होते, चव देखील सुंदर होते. आता गोडाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त देखील करू शकतात, पण अगदी प्रमाणबद्ध हे पूर्णपणे सारणाचं साहित्य देखील आहे. आता यामध्ये चांगल्यापैकी इथे मी पूर्णपणे मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीचं सारण जवळपास इथे तयार झालेलं आहे. अगोदर आपण ड्रायफ्रूट्स टाकून भाजून घेतलेले होते, ते पूर्णपणे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर अगदी अर्धा चमचा भरून जायफळ पूड, अर्धा चमचा भरून विलायची पूड मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. करंजी खाताना अगदी सुंदर अशी चव येते, एक फ्लेवर येतो विलायची, त्याचबरोबर अगदी मस्त असं पूर्णपणे साहित्य एकजीव झाल्यानंतर आता पूर्णपणे बाकूर किंवा सारण इथे तयार झालेलं आहे. आपण आता जरा वेळ साईडला ठेवूयात. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये मी मैदा टाकून घेणार आहे दीड वाटी. दीड वाटी मैदा टाकल्यानंतर स्वच्छ चाळून घ्यायचा आहे घेताना. आता त्यानंतर पाव कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, अगदी झिरो नंबरचाच घ्यायचा आहे. दिवाळीचा कुठलाही पदार्थ करताना झिरो नंबरचाच रव्याचा वापर करायचा. अगदी चवीपुरतं मी मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अगोदर आपल्याला पूर्णपणे सर्व जिन्नस जे आहे ते एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण एक मस्त असा कडकडीचं यावर एक तेल टाकून घेणार आहोत, जेणेकरून करंजीचं जे आवरण आहे ते अतिशय खुसखुशीत होईल. अगदी शेवटपर्यंत तुमची देखील पूर्णपणे करंजी खुसखुशीत राहील, कुठल्याही पद्धतीची नरम देखील पडणार नाही. दोन चमचे तेलाचे इथे मी चांगल्यापैकी कडकडीचं मोहन करून घेतलेलं आहे. आता बऱ्याचशा प्रमाणात मोहन टाकून घेतल्यानंतर अगदी गरम आहे, त्यामुळं आपल्याला एखादा चमच्याच्या मापाने चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हलकंसं कोमट झालं की दोन्ही हाताच्या साह्याने किंवा तळव्याने चांगल्यापैकी पूर्णपणे मैद्याला किंवा रव्याला पूर्णपणे चोळून घ्यायचं. महत्त्वाची देखील ही टीप आहे, तुम्ही जेवढं चांगलं चोळून घेशाल तेवढी तुमची खुसखुशीत कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळणारी करंजी तयार होईल. आता परफेक्ट असं हे पूर्णपणे मोहन तयार झालेलं आहे. इथे अतिशय मस्त इथे मी एक मोटका बनवून बघितला तर परफेक्ट मोहन इथे या पूर्ण पिठाला बसलेला आहे. आता मी अगोदर तुम्हाला म्हणाले होते की महत्त्वाचं यामध्ये मी एक खास साहित्य टाकणार आहे, त्यामुळं तुमची शेवटपर्यंत करंजी अगदी संपेपर्यंत किंवा मग एक ते दीड महिना कुरकुरीत राहील.
तर दोन चमचे मी इथे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही आवर्जून वापर करा. या पद्धतीची तुम्ही पिठी साखरेचा वापर केला तर अगदी महिनाभर तुमची करंजी नरम पडणार नाही किंवा मऊ पडणार नाही, खुसखुशीत देखील राहील. आता थोडा थोडा पाण्याचा वापर करत करत आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला इथे पूर्णपणे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त लूज देखील मळायचं नाही. इथे आता पूर्णपणे मी पूर्ण पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी मऊसूत असा पूर्णपणे ह्या पिठाचा गोळा इथे तयार झालेला आहे ह्या पद्धतीने. यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत दहा ते पंधरा मिनिटं, जेणेकरून चांगल्यापैकी यामधला रवा भिजल्या देखील जाईल. आता दहा ते पंधरा मिनिटं पूर्ण झालेले आहे. यामधला जो रवा आपण घातलेला होता तो चांगल्यापैकी फुललेला आहे आणि जे काही पीठ आहे ते अगदी मऊसूत झालेलं आहे. आपण आता एक ते दोन अशा छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत व त्याच्या छोट्या छोट्या अशा लिंबाप्रमाणे किंवा लिंबापेक्षा छोट्या अशा लाट्या देखील करून घेणार आहोत. आता चाकूच्या साहाय्याने करून घेतल्या की एकसारख्या प्रमाणात एकसारख्या अशा लाट्या तयार होतात व एकसारखी अशी करंजी देखील तयार होते. तुम्ही पाहू शकतात अगदी मस्त असं हे पीठ पूर्णपणे भिजलेलं आहे आणि त्याचप्रमाणे लाट्या देखील अगदी मस्त झालेल्या आहे. आपण पूर्णपणे ज्या लाट्या आहे त्या एका पातेल्यात किंवा एखाद्या बोलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता मी इथे एक पुरी बनवण्यासाठी किंवा एक छोटीशी चपाती लाटण्यासाठी एक उंडा घेतला. कुठल्याही पद्धतीचे काठ गेलेले नाहीये, तुम्ही पाहू शकतात मस्त असं हे पीठ पूर्णपणे भिजलेलं आहे, कुठल्याही पद्धतीचे काठ देखील गेलेले नाही. तर आपल्याला पूर्णपणे जी पारी आहे ती अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून अगदी मस्त अशी करंजी तयार होते. आणि उरलेले जे आपण उंडे ठेवलेले आहे त्याचे आपल्याला पूर्णपणे ह्या पद्धतीचेच आपल्याला पाऱ्या लाटून घ्यायच्या आहे. त्यानंतर एखाद्या कॉटनच्या रुमालाने आपल्याला त्यानंतर झाकून ठेवायचे आहे. इथे आता मी जवळपास सात ते आठ इतक्या पाऱ्या लाटून घेतल्या. यावर आपण आता एखादा रुमाल झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून त्या सुकणार नाही. आता इथे मी एक पुरी घेतलेली आहे किंवा पारी घेतलेली आहे. यावर एक ते दोन चमचे भरून मी सारण टाकून घेणार आहे. आता शक्यतो मी दीड चमचा यावर टाकून घेतलेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी साचा देखील वापरला जातो, पण मी कुठल्याही पद्धतीचा साचा न वापरता ही अशाच पद्धतीची करंजी बनवत आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने. कडेने आपल्याला दूध किंवा पाणी लावून घ्यायचं आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते. त्यानंतर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर अगदी परफेक्ट असं दाबून घ्यायचं. चांगल्यापैकी दाबलं जर नाही तर मग पूर्णपणे करंजी तेलामध्ये गेल्यानंतर फुटली जाते आणि त्यानंतर तेल पूर्णपणे खराब देखील होतं. त्यामुळं महत्त्वाची ही देखील टीप आहे. आता फिरकीचा चमचा घेतलेला आहे मी इथे, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते देखील तुम्ही घेऊ शकतात. आता माझा इथे फिरकीचा जो चमचा आहे तो थोड्याशा प्रमाणात फिरला जातो, त्यामुळे थोडासा कडा जाऊ शकतात, पण अगदी केअरफुली आणि परफेक्ट असा शेप देण्याचा माझा तरी प्रयत्न आहे याला. अगदी मस्त अशी भरगच्च सारण भरून तयार केलेली आहे मी पूर्णपणे ही करंजी, अगदी परफेक्ट होती. ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या ज्या करंज्या आहे त्या भरून देखील घेणार आहोत. कुठल्याही पद्धतीची फुटलेली देखील नाही, तुम्ही पाहू शकतात. मस्तच. आता ह्या पद्धतीचा माझ्याकडे साचा देखील आहे, पण शक्यतो मी हातानेच भरून घेणार आहे. अगदी भरगच्च असं सारण भरून केलेल्या ह्या करंज्या आवर्जून खाव्यात आणि आवर्जून ह्या दिवाळीला कराव्यात अशा आहेत. फोल्ड केल्यानंतर चांगल्यापैकी दाबून घ्यायचं आहे व फिरकीच्या चमच्याने आपल्याला चांगल्यापैकी कडाचा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. अतिशय उत्तम अशी ही करंजी दिसत आहे, परफेक्ट. आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे मी फिरकीचा चमच्याचा वापर करून इथे जवळपास इथे मी वीस ते पंचवीस इतक्या करंज्या करून घेतलेल्या आहे. आता आपण यांना तळणार आहोत. तेल आपल्याला करंजी तळण्यासाठी मध्यम गरम करून घ्यायचं आहे. कमी गॅसवर तळली की करंजी नरम पडते, त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. आता पूर्णपणे जे पीठ टाकून घेतलं होतं ते अगदी अलगद वर आलेलं आहे. याचा अर्थ असा की करंजी तळण्यासाठी आपलं पूर्णपणे तेल जे आहे ते तयार झालेलं आहे. आता एक एक करून पूर्णपणे चार ते पाच इतक्या मी यामध्ये करंजी टाकून घेणार आहे. आता करंज्या ज्या आहे त्या अशा मस्त अशा आपल्याला तळून देखील घ्यायच्या आहे. त्यानंतर अगदी अर्धा ते एक मिनिट आपल्याला कुठल्याही पद्धतीचा झारा देखील लावायचा नाही. हलक्याशा झाऱ्याला हाड जाणू लागल्या की त्यानंतरच आपण साईड चेंज करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण लगेच हात लावला की झारा पूर्णपणे त्यांच्या पोटाला लागतो व त्यानंतर करंजी देखील फुटल्या जाते. त्यामुळं केअरफुली ही प्रोसिजर आपल्याला पूर्णपणे करायची आहे. त्यानंतर हळूहळू अलगदपणे आपल्याला साईड चेंज करून घ्यायची आहे. बऱ्याचदा आपण करंजी जी आहे ती फुल गॅसवर तळतो तर वरच्यावर ती तळल्या जाते व आतून कच्ची राहते. त्यामुळं आपल्याला हलक्या बदामी रंगावर पूर्णपणे जी करंजी आहे ती तळून घ्यायची आहे.
अगदी मस्त असे बबल्स येत आहे, तुम्ही पाहू शकतात, अगदी मस्तच. या पद्धतीचे छोटे छोटे बबल्स आले की समजून जायचं तुमची अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळणारी करंजी तयार झालेली आहे. असे सिम्पटम आहे खुसखुशीत करंजी होण्यासाठी, असे बबल्स नक्की आले पाहिजे. आता ह्याच पद्धतीने अगदी करंजी जी आहे ती वरती तरंगळत आहे, याचाच अर्थ चांगल्यापैकी करंजी तुमची तळल्या गेलेली आहे. कुठल्याही पद्धतीची तेलामध्ये विरघळलेली नाही किंवा फुटलेली देखील नाही. अगदी संपेपर्यंत खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. त्यासाठी काही टिप बघूयात. घेताना वाटीचं किंवा एका कपाचं माप घ्यायचं. त्यानंतर खास साहित्य सांगितलेलं आहे, पिठी साखर दोन चमचे भरून आवर्जून टाकावी. त्यानंतर थंड झाल्यानंतरच करंजी डब्यात भरायची आहे. आता इथे मी एक करंजी तुम्हाला फोडून दाखवते आहे. किती भरगच्च सारण भरून अतिशय खुसखुशीत झालेले आहे. कशी वाटली दिवाळी सिरीजमधली तुम्हाला माझी करंजीची रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे.